सिन्नर तालुका सीटू संघटना व कामगार शक्ती फाउंडेशन सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक 24 डिसेंबर रोजी सिन्नर सार्वजनिक वाचनालय येथे राष्ट्रीय मिल मजदूर संघ मुंबई यांच्या वतीने दिल्या जाणाऱ्या गंध आंबेकर जीवनगौरव पुरस्कार हा सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य अध्यक्ष डॉ डी एल कराड यांना व कामगार शक्ती फाउंडेशनचे मार्गदर्शक सिन्नरभूषण बालकवी किरण भावसार यांना श्रमगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यास विविध मान्यवरांसह नाशिक वर्कर्स युनियनचे माळेगाव व मुसळगाव येथील कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिन्नर वकील बार अध्यक्ष ॲडव्होकेट जयसिंग सांगळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या भव्य नागरी सत्कार सोहळ्यास माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे, नाशिक वर्कर्स युनियनचे उपाध्यक्ष कॉम्रेड हरिभाऊ तांबे, कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार, महामित्र दत्तात्रय वायचळे, समता परिषदेचे राजेंद्र झगजाप, डॉक्टर श्यामसुंदर झळके, ॲडव्होकेट आत्माराम उगले, प्राध्यापक राजाराम मुंगसे, कॉम्रेड संतोष कुलकर्णी, ॲडव्होकेट बाळासाहेब सानप, सिंधुताई शार्दूल, डॉक्टर ठकसेन, संतोष कदम, राजेंद्र नन्नावरे, विजय मोरे, पांडुरंग वैद्य, कैलास थोरात, प्रवीण झगडे यांसह माळेगाव व मुसळगाव औद्योगिक वसाहतीतील असंख्य कंपन्यांचे कामगार, कर्मचारी, नागरिक व इतरही क्षेत्रातील मान्यवर तसेच घर कामगार महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सदरील नागरी सत्कार सोहळ्याचे प्रास्ताविक कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार यांनी केले, तर सूत्रसंचलन रवींद्र गिरी, ॲडव्होकेट अण्णासाहेब सोनवणे यांनी केले, तर आभार भाऊसाहेब पवार यांनी मानले. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
कार्यक्रमासाठी ज्यांना आपल्या कामगारांची बुलंद तोफ आणि एक प्रेरणास्थान, नाशिक जिल्ह्यातील सर्व कामगारांचं प्रेरणास्थान, यांना राष्ट्रीय मिल मजदूर संघाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल आज आपण इथं सर्वांच्या वतीनं त्यांचं इथं मी हार्दिक स्वागत करतो. तसेच आपल्या सिन्नर MIDCचे भूषण असलेले ॲडव्हान्स यांचे श्री किरणजी भावसार बालकवी यांनाही श्रमगौरव पुरस्कार मिळाला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं या आपल्या कार्यक्रमासाठी स्वागत करतो आणि या सर्व इतर मान्यवरांचं आणि आपल्या सर्व कामगार बंधूंचं, भगिनींचं मी स्वागत करतो, थांबतो.
ठिकाणी आमचे गुरु डॉ डी एल कराड आणि माझे मार्गदर्शक कामगार शक्ती फाउंडेशनचे मार्गदर्शक किरणजी भावसार यांचा या ठिकाणी सिन्नर सीटू आणि कामगार शक्ती फाउंडेशनच्या वतीने जाहीर असा नागरी सत्कार या ठिकाणी या दोन्ही संस्थेच्या वतीने आयोजित केलेला आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सिन्नरमधील नागरिक, कामगार, माळेगाव मुसळगावमधील आणि अनेक असंख्य असे मान्यवर, या ठिकाणी राष्ट्रीय मिल मजदूर संघातर्फे डॉ डी एल कराड तसेच किरणजी भावसार यांना पुरस्कृत करण्यात आले. यांना पुरस्कार देऊन त्यांचा मान सन्मान करण्यात आला. खरं तर डॉक्टर किंवा किरण भावसार हे तसं तर यांचं कार्यातूनच यांना खूप मोठा पुरस्कार कामगारांतर्फे भेटत आलेला आहे वेळोवेळी. खरं म्हणजे जीवनगौरव पुरस्कार भेटल्यानंतर कामकाज थांबतात असं डॉक्टर साहेब बरोबर आहे ना, परंतु मला नाही वाटत डॉक्टरांचं कामकाज थांबेल आणि भावसार साहेबांचंही लिखाण कविता या चालूच राहणार आहे. मी हा पुरस्कार भेटल्यानंतर कॉम्रेड हरिभाऊ तांबे, रवींद्र गिरी आणि सिन्नरमधील कामगार चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली की आपण नाशिकला जाऊन डॉक्टरांना एवढा मोठा पुरस्कार भेटलाय, डॉक्टरांनी कामगारांसाठी आणि कर्मचारी किंवा असंख्य दीनदलित गोरगरिबांसाठी सर्वांसाठीच डॉक्टर हे काम करत असतात. एवढंच काय तर सिन्नरमध्ये ज्या काही बँक बुडाल्या होत्या तर डॉक्टरांनी बँक बचाव समितीही स्थापन केली ॲडव्होकेट तानाजी जायभावे यांच्या नेतृत्वाखाली आणि अनेक ठेवीदारांना त्यांच्या ठेवी परत मिळवून देण्याचं काम केलं. तर असा एवढा मोठा पुरस्कार मुंबईमध्ये डॉक्टरांना भेटल्यानंतर हरिभाऊंनी आणि आम्ही चर्चा केली की आपण नाशिकला जाऊ, पण आपण नाशिकला नेहमीच जात असतो डॉक्टरांना भेटायला, डॉक्टरांच्या वाढदिवसाला. ह्यावेळेस आपण सिन्नर सीटू परिवार आणि कामगार शक्ती फाउंडेशन सिन्नर यांच्यातर्फे सिन्नरमध्ये असा भव्य असा डॉक्टरांचा सत्कार करू आणि नेहमीच मार्गदर्शनाच्या भूमिकेत असलेले किरणजी भावसार यांचाही या ठिकाणी भव्य असा सत्कार करण्याचं आम्ही ठरवलं आणि सर्वांनी मिळून या कार्यक्रमाची जय्यत अशी तयारी केली आणि डॉक्टरांचा आणि भावसार साहेबांचा या ठिकाणी सर्व सीटू परिवार आणि कामगार शक्ती फाउंडेशन तर्फे जाहीर असा सत्कार करण्यात येणार आहे. खरं म्हणजे हा जाहीर सत्कार करण्यामागचं डॉक्टरांनी आयुष्यभर संपूर्ण आयुष्य हे कामगारांसाठी दिलंय. मी जो कोणी आज या ठिकाणी उभा आहे, खरं तर माझ्याही जडणघडणीमध्ये डॉक्टरांचा खूप मोठा हात आहे, म्हणून मी त्यांना माझं गुरु मानतो. डॉक्टरांची एक शिकवण मला आजही आठवते, नेहमी मी माझ्या स्मरणात ठेवतो. राक्षस जरी समोर येऊन उभा राहिला तरी घाबरायचं नाही. त्याच्यामुळे भांडवलदार किंवा दुसरं कोणी असेल तर विषयच येत नाही, जिथं राक्षसालाच घाबरायचं नाही असं डॉक्टरांची शिकवण, ती शिकवण पुढे घेऊन आणि या ठिकाणी कामगारांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, कामगारांना मदत करण्यासाठी कामगार शक्ती फाउंडेशनची स्थापना केली आणि वेळोवेळी डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली कामगार शक्ती फाउंडेशनचं काम हे चालू असतं. तसंच CITूचंही काम या ठिकाणी अनेक कंपन्यांमध्ये, MIDC मध्ये कामगारांना न्याय देण्याचं काम चालू असतं. आम्ही या ठिकाणी सत्कार ठेवण्याचं कारण एवढंच आहे, कारण सामाजिक काम करत असताना बऱ्याच वेळेस अडीअडचणी येतात, मान अपमान भेटतो, परंतु असा काही सत्कार झाल्यानंतर त्या सत्कारार्थींना परत काम करण्यासाठी एक नवी उमेद या ठिकाणी निर्माण होते आणि या नवी उमेद त्यांना भेटावी, कामगार कर्मचाऱ्यांसाठी पुढे जाऊन काम करीत राहावं, या खरं म्हणजे या सत्काराचा हा उद्देश आहे.
माझ्या सत्काराबाबत म्हणाल तर सूर्याच्या सोबतीने एखाद्या उजळणाऱ्या पंतीचाही सत्कार व्हावा अशी नम्र भावना या ठिकाणी माझी आहे. डॉक्टरांचं नाव जेव्हा या पुरस्काराच्या यादीमध्ये आलं तेव्हापासूनच खरं तर या संपूर्ण पुरस्कार सोहळ्यालाच एक वेगळा ग्लो येत गेला. मला वाटलं नव्हतं की कधी आपल्या आयुष्यात डॉक्टर कराडांसोबत आपला सत्कार होईल. मी 1993 साली नाशिकच्या थम्सअप कंपनीत नोकरीला होतो. तिथे त्यावेळी सिटूचीच युनियन होती आणि त्यावेळी डॉक्टर कराड हे इतकं मोठं नाव वाटायचं आणि होतच ते हिमालयाच्या उंचीचं नाव, तितकं उत्तुंग नाव. आजही ते तेवढ्याच आदराने आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातून घेतलं जातं आणि त्या डॉक्टरांसोबत आज माझा सत्कार होतोय, ही खरंच माझ्या आयुष्यातील हा अविस्मरणीय प्रसंग आहे असं मी नम्रपणे नमूद करतो. राष्ट्रीय मिल मजदूर संघाच्या वतीने डॉक्टर साहेबांना हा जीवनगौरव पुरस्कार दिला गेला आणि ज्यांच्या नावाने तो पुरस्कार दिला गेला ते गंध आंबेकर हे जे आहेत ते सुद्धा एक डॉक्टर होते, होमिओपॅथीचे डॉक्टर. आणि त्या काळात ते तिथल्या कामगारांवर उपचार करता करता कधी त्यांचे नेते झाले ते कळलं नाही. तसेच आपले डॉक्टर साहेब आहेत, त्यांनीही कामगारांची नस अचूक ओळखली आहे आणि आपल्या संपूर्ण कामगार वर्गाला भूषणावह वाटावं असं काम त्यांनी आपल्या संपूर्ण जिल्ह्यात उभं केलं आहे. कामगारांसाठी म्हणाल तर मी अनेकदा लिहित असताना मी बालकवी म्हणून जरी प्रसिद्ध झालो तरी माझ्या कवितेत, माझ्या साहित्यात शेतकरी आणि कामगार यांचे प्रश्न प्रामुख्याने आलेले आहेत. आज हे दोन्ही वर्ग, शेतकरी आणि कामगार, हे मोठ्या अडचणीत सापडलेले आहेत. एखादा कामगार, माझ्यासोबत काम करणारा कामगार, तो 50 वर्षाचा कामगार असतो, कंत्राटावर काम करत असतो. त्याच्याच बरोबर त्याचा 20 वर्षाचा मुलगा येतो, दोघांनाही सारखाच पगार असतो.
अतिशय भयावह अशी स्थिती कामगारांच्या आयुष्यात निर्माण झालेली आहे. त्यांचे पुढील भावी आयुष्याचे प्रश्न निर्माण झाले, त्यांचे लग्न कसे होतील. आता शेतकऱ्यांच्या मुलांच्या लग्न होत नाही म्हणून एक मोर्चाची बातमी मध्यंतरी आली होती. तसं कामगारांच्या आयुष्यातही असेच सामाजिक प्रश्न निर्माण होत आहेत. कामगारांच्या मुलांना मुलगी द्यायला कोणी तयार होत नाही. अशा अनेक, हा तर एक पैलू झाला, असे अनेक प्रश्न कामगारांच्या बाबतीत आहेत आणि त्यांना वाचा कशी फोडता येईल, आपल्या साहित्यातून त्याला कशी जागा निर्माण करून देता येईल, याच्यासाठी मी निश्चितच माझी लेखणी कशी झिजवता येईल याचा भावी आयुष्यातही प्रयत्न करेल.
सत्कार झाला, श्रमगौरव पुरस्कार मिळाला, जीवनगौरव पुरस्कार मिळाला. या निमित्तानं किरण भावसारांसारखा एक उमदा साहित्यिक आपल्या कुटुंबामध्ये सहभागी झालेला आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण आपल्या चळवळीमध्ये कृत्रिम काहीच नसतं, सगळं नैसर्गिक. एकदा आपलंसं म्हटलं की जगातली कुठलीही शक्ती आहे आपल्या दोघांमध्ये अंतर निर्माण करू शकत नाही आहे. मी लढणारा कार्यकर्ता आहे, ते लेखणी घेऊन लढतात आहे. आपल्या कुटुंबातल्या लहान मुलांवर चांगले संस्कार व्हावेत, ते चांगले नागरिक म्हणून पुढे यावेत, अशा पद्धतीच्या कविता, अशा पद्धतीचाही साहित्य निर्माण करण्याचं ते काम करतात आहे. आपल्याला माहिती आहे की लहानपणामध्ये छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या माणसाचं जीवन बदलून टाकतात. आज आपण साने गुरुजींची जयंती साजरी केली. समाजमन आणि माणसाचं मन घडवण्याच्या बाबतीमध्ये साने गुरुजींनी जे योगदान केलं, आतून बाहेरून अत्यंत निर्मळ असा माणूस, फक्त प्रेम आणि प्रेम, माया आणि माया, कोणाचा द्वेष नाही. माणसाला जवळ करणं, माणसाच्या दुःखाबद्दल सहभागी होणं, अशा पद्धतीचं संबंध आयुष्य जे जगले त्या साने गुरुजींचं आज स्मरण केलं, त्यांची जयंती आज. तर तीच परंपरा किरण भावसार पुढे घेऊन जात आहेत. किरणजी, हे तुम्ही सातत्यानं पुढे चालू ठेवा. आपण ज्या देशाचे नागरिक आहोत त्या देशाला सुंदर बनवणं, तो समाज सुंदर बनवणं हे आपलं सगळ्यांचं काम आहे. आणि म्हणून मी आपणा सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं किरण भावसार यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढच्या आयुष्यामध्ये आपल्याला अधिक यश मिळावं अशी सदिच्छा व्यक्त करतो. मित्र, आपल्याला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कोणीतरी आपल्याला चांगलं म्हणावं, कोणीतरी पाठीवर हात ठेवावा, कौतुक करावं, ह्या पलीकडे आम्ही कधीच गेलेलो नाही. कारण नाशिकमध्ये 1989 मध्ये ज्या वेळेला ट्रेड युनियन कामगारांचे प्रश्न घ्यायला सुरुवात केली, त्याच्या अगोदर आदिवासी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये लक्ष घालायचो.
परंतु नाशिकचे नेते नरेंद्र मालुसरे यांनी मला सांगितलं की डॉक्टर, आता तुम्ही नाशिक शहरामध्ये आहात तर इथल्या कामगारांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नामध्ये लक्ष घाला. आणि म्हणून कामगार चळवळीमध्ये मी आलो आणि त्याच्यानंतर तो सगळा प्रवास आपल्याला माहिती आहे. कामगार चळवळीमध्ये एक काळ असा होता कामगार चळवळीचा, जॉर्ज फर्नांडिस होते, त्याच्या अगोदर श्रीपाद अमृत डांगे होते, BT Randive होते, अशोक मेहता होते. ही खूप मोठी नेते मंडळी कामगार चळवळीत होती. डॉक्टर दत्ता सामंत होते. आणि त्यावेळेला कामगार चळवळीला फार प्रतिष्ठा होती. कामगार चळवळ ही गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी लढणारी चळवळ आहे. त्या चळवळीकडे सगळे लोक आदराने पाहायचे, सरकार पण त्यांच्या म्हणण्याला किंमत द्यायचं. परंतु मी ज्या वेळेला चळवळीमध्ये आलो त्यावेळेला वातावरण पूर्ण बदललेलं होतं. कामगार चळवळीबद्दल कोणी चांगलं बोलत नव्हतं, कारण त्या कामगार चळवळी बदनाम झालेल्या होत्या. आणि अशा वेळेला कामगार चळवळीमध्ये लक्ष घालण्याची ज्या वेळेला मी ठरवलं त्यावेळेला माझ्यासमोर प्रश्न असा होता की ह्या कामगारांना एकत्र घेऊन एक मोठी ताकद निर्माण करून त्यांच्यावरचा अन्याय दूर करायचा म्हणजे नेमकं काय करायचं. मी डॉक्टर होतो, मला हजारो औषधं पाठ आहेत, आजाराबद्दलचं ज्ञान आहे, मी 5-6 वर्ष त्याचं शिक्षण घेतलेलं आहे, ते करणं मला शक्य होतं. परंतु कामगार चळवळीबद्दलचं एक अक्षरही मला काही माहीत नव्हतं. आणि अशा परिस्थितीमध्ये कामगारांच्या प्रश्नाला हात घालायचा आणि ते सोडवायचे, तशी कठीण परिस्थिती होती त्यावेळेला. परंतु ज्या विचाराने जे आपल्यावर संस्कार आहेत, मार्क्सवादी विचार म्हणतो, कम्युनिस्ट पक्षाचे विचार म्हणतो, श्रमिकांचे विचार ज्याला म्हणतो, त्या विचारामुळे हे सगळं आम्ही शिकत गेलो, लढत गेलो, लढ्यातनं शिकत गेलो आणि त्याच्यातनं हळूहळू आपण कामगारांना न्याय मिळवून देण्याचं काम करू शकलो. मित्र, हा सत्कार निमित्त डॉक्टर कराड आहे, परंतु या महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः नाशिक जिल्ह्यामध्ये 1990 पासून अनेक कामगारांचे संघर्ष झाले आणि त्या संघर्षामध्ये कंपनीच्या आतमध्ये काम करणाऱ्या कामगारापासून ते ज्या कामगारांची नोकरी गेलेली आहे, ज्या कामगारांचं जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे, त्या कामगारांच्या सर्वांच्या सहभागाचा परिणाम म्हणून हे सगळं घडलेलं आहे. त्यामुळे हे डॉक्टर कराड ह्या चळवळीचं प्रतीक आहे, CITU हे प्रतीक आहे. हा खरा सत्कार आहे. हे जे हजारो कामगारांनी ह्या चळवळीमध्ये भाग घेतला आणि प्रत्येकाचं एकमेकाचं जीवन बदलण्याचा प्रयत्न केला, त्या सगळ्या कामगार वर्गाचा हा सत्कार आहे. हा माझा सत्कार नाहीच आहे, हा तुमचा सगळ्यांचा सत्कार आहे. मी सुद्धा यायला का बरं हो म्हटलो, की मला माझ्या सत्काराचं कौतुक नाहीये, परंतु ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या कामगारांनी, ज्या श्रमिकांनी ही संबंध चळवळ पुढे घेऊन जात असताना, लोकांचं जीवन बदलत असताना प्रचंड हाल अपेष्टा सहन केलेला आहे, अनेक प्रकारचा त्रास सहन केलेला आहे, सर्व शारीरिक, आर्थिक, मानसिक सगळी दुःख सहन केलेली आहेत, ह्या माझ्या सगळ्या ह्या सहकाऱ्यांचं कौतुक आहे. आणि म्हणून त्या त्या सगळ्याची ओळख, त्याला मान्यता ज्याला म्हणतो, हे मान्यता ह्या पुरस्काराच्या माध्यमातून मिळालेली आहे. तर त्यामुळे हा पुरस्कार तुम्ही तुमच्याकडे घरी घेऊन जायचा आहे. तुम्ही तुमच्या घरातल्या कुटुंबातल्या लोकांना सांगायचं आहे की मला पुरस्कार मिळालेला, हा डॉक्टरना पुरस्कार नाही मिळाला.